नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह ट्वेंटी फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज म्हैसाळ विजयनगर, तालुका मिरज येथील ग्रामपंचायत सरपंच निवड पार पडली. विजयनगरच्या माजी सरपंच सौ प्रियंका उमेश माळी यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदावर सौ दीपाली मधुकर कुल्हाळ यांची बिनविरोध निवड झाली. विजयनगरमध्ये माननीय राजाभाऊ कोरे, माननीय बाळकृष्ण शिंदे यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी ग्रामविकास पॅनेल यांच्या नेतृत्वात सत्तेत असून त्यांच्या कार्यकाळामध्ये विजयनगरचा सर्वांगीण विकास मोठ्या घोडदौडीत सुरू करण्यात आला. विजयनगर सर्व बाबतीत स्वयंपूर्ण बनवण्याचे काम राजाभाऊ कोरे हे अविरतपणे करत आहेत. त्यामध्ये त्यांची संपूर्ण टीम मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत राहून त्यांना साथ देत आहे. यामधील ग्रामपंचायतीचे सन्माननीय स माजी सदस्य, गावातील तरुण वर्ग यांचा मोठा सहभाग आहे. विजयनगरमध्ये स्वतंत्र तलाठी कार्यालय, विकास सोसायटी, पतसंस्था, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, सुसज्ज ग्रामपंचायत, इतर इतर पाण्याची व्यवस्था, अद्ययावत शाळा, अद्ययावत अंगणवाडी, गावातील रस्ते, शासकीय योजनेचा परिपूर्ण लाभ देण्याचे काम विजयनगर ग्रामपंचायतीने गेली वीस वर्षे अविरतपणे सुरू ठेवले आहे. राजाभाऊ कोरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून गावाचे कायमच त्यांना बहुमताने निवडून दिले व त्यास सार्थ ठरवून जिल्ह्यातील आदर्श ग्रामपंचायत विजयनगर बनलेली आहे. त्यासाठी प्रयत्न पण सुरू आहेत.